नमस्कार शेतकरी बंधूंनो मी माधव आवचार भोशी मल्टीप्लायर विक्रेता तर आज आपण गजानन काय नाव म्हणजे गजानन उत्तमराव कुंड गजानन उत्तमराव कुंड राहणार सालापूर यांच्या हळदीच्या प्लॉटवर आलेले आहोत तर यांनी आपलं मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरले आणि वापरल्याबद्दल त्यांना काय काय रिझल्ट आले तर ते आपण आज त्यांच्याच टोलून ऐकून घेणार आहोत प्रथमता त्यांना मी त्यांचं नाव सांगा काय तर तुम्ही हे मल्टीप्लायर आतापर्यंत या हळदीला किती किलो वापरले तीन किलो तीन किलो वापरले तर तीन किलो वापरलं आणि तुम्हाला याच्यामध्ये जे तुम्ही एक प्रमाण हळद घेता तर यावर्षी पण तुम्ही हळद घेतलेली आहे तर यावर्षी तुम्ही मल्टीप्लाय वापरलं तर तुम्हाला दरवर्षीप्रमाण यावर्षी याच्यामध्ये काय काय बदल दिसायला लागले नाजसे नाजसे पानाची रुंदी जास्त हा आणि फुटव्याची संख्या जास्त आहे फुटव्याची संख्या इकडे दाखवा इकडे बघा ही फुटवा फुटव्याची संख्या पण जास्त आहे आणि गिरनेरी पण खूप छान आहे आणि याची दांडी जी आहे दांडी फार मजबूत झालेली आहे विशेषतः आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक पहा भेटे आपलं ज्या शेत शेतकऱ्यानं मल्टीप्लायर वापरलं त्या हा प्लॉटवर करपा हे तुम्हाला दिसायच लागत नाही कुठंच तुम्ही ज्या ह्या एवढं जे क्षेत्र आहे एकरभराचं तर या एकर भराच्या क्षेत्रावर तुम्ही कुणाही जर जागी पाहिलं तर एक करप्याचं अजाबात परमाण नाही आणि दुसरी गोष्ट आपलं मल्टिप्लायर वापरल्यानं या हळदीमध्ये जे ग्रीनिटी आहे ते एकदम भरपूर पाया भेटते फुटवायची संख्या भरपूर पाया भेटते तर तुम्ही मल्टिप्लायर बद्दल दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगू शकता गजाननराव वापरायला पाहिजे चांगलं प्रोडक्ट चांगलं प्रोडक्ट आहे तर शेतकरी बंधनो इकडं द्या तर तुम्ही अनेक प्रकारच्या जे वॉटर स्लोबर खतात तर त्याच्यामुळं जे शेतीवर होणारा जे रासायनिक खतामुळे जे भडीमार जे आतोनात होत आहे तर तुम्ही एक वेळच काही क्षेत्रावर राहिलं पण तुम्ही एकरभरावर तरी मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करा हीच शेतकऱ्याला विनंती